Welcome to my YouTube channel. मी आहे Poonam. तर आज आम्ही मामाच्या वाडीत आलो आहे. मामाच्या वाडीतून ब्लॉग चालू केला आहे आणि ही आहे पूर्ण मामाची वाडी. नंतरचा व्हिडिओ मी टाकतेच की स्टार्टिंगपासून कसं आहे ते. खूप छान वाडी आहे. सगळ्या प्रकारचे पीक होतात, सुपारीपासून नारळ, कोकम, जांभळं सगळे. काजूची झाडं आहेत ही सगळी. आता आलो आहे आम्ही मामाच्या वाडीत.
मग तो वाला व्हाईट पण येल्लो वाला.
आणि ही काजूची सगळी झाडं आहेत. आणि सकाळचं मुरुड इतकं भारी वाटतंय ना. जांभळं बघ,
जांभळे हीच खायला भारी लागतात हो, पण ही डबलीत ग. ऍक्च्युली जांभूळ खायचा कसा मस्त मातीतला.
कोकम, तर सगळी झाडच आहेत. आणि हा आहे काजूचा झाड. तरला ही सगळ्या प्रकारची झाडं लावलेली आहेत. आणि ही अशी पूर्ण वाडी. आलो मी पाठी. जास्वंदीची झाडं आहेत ही. जास्वंदीची फुलं बघा, एवढा मोठा झालेला आहे जास्वंदाचं झाड. हा आहे चिकूचा झाड. पाऊस पडल्यामुळे अर्धी फळं कशी गळली गेलीत ना. हा आहे आंब्याचा झाड, हो नारळाचं झाड आहे, ही केळीची झाड आहे आणि ही सगळी सुपारीची झाडं आहेत. अरेंजमेंट बघा कसे, म्हणजे असे खड्डे केलेले आहेत, म्हणजे आपण पाण्याचा प्रवाह केला ना तर ते पाणी बरोबर प्रत्येक झाडाला जातोय.
ही अशी आहे. जर ह्या साईडच्या झाडांना जर पाणी हे करायचं असेल तर तिकडची वीट काढून मग तो सरळ पाणी येऊन सगळ्या झाडांना पाणी जातं. ह्या साईडच्या झाडांना करायचं असेल तर ही अशी. ही आहे पूर्ण अशी वाडी.
जा जा तिथे जा.
हा एक मिनिट आली. आता त्या साईडचं सोडलंय पाणी, आता इकडे घेतलंय. एक मिनिट आली. हे बरं.
तू का नाही पहिल्यापासून आली चालत चालत?
थोडे थोडे जाती ना, ती टाकी एवढी मोठी नाही.
लक्षात नाही माझ्या.
दोन दोन जण जातील. ती दिसते ना ती टाकी आहे. एवढी जागी कशी जाते? अर्ध्या इथे भिजा, अर्ध्या इथे.
एक काम कर.
मामाच्या वाडीत आलोय. अरे पाणी बघा आता कसं.
आणि अख्ख्या वाडीला पाणी
हा आता पाणी पूर्ण अख्ख्या वाडीत.
आरवीची भेटलीस एकदा मामाने दिवशी आमोनी फोटो टाकला होता तो केळी तोडताना.
अरे बस ना. थांब मी फोटो काढते.
<laughs> आरव बसलाय मामाच्या वाडीत मस्तपैकी.
असं कर.
आता समजा हा, तर ने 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 तिला.
अरे अरे धोका ठेवायचा.
अरे जाते टाकीत.
आरव
धोका दे, धोका दे.
अरे दांड्यावर पाहिजे ना तिकडे.
बोल.
हे बघ, हे कार्ट्यानो मला उतरू तर द्या.
अरे पाणी चोकोप झाला.
अरे पण हे काय पाणी सोड.
चॉकअप काय तो बदलायला पाहिजे, पण होऊ देतो का?
हो नाही. अरे तू थोडासा खाली हो. अरे तू डोकं टेक खाली. अय्या याला भिजवतायत कार्टी.
हे ए ए
ए ए असं ना, असं नाही.
ए चपला जातात वाहून.
अरे माझी चप्पल.
हा
काय नाही वाट लावतात ना.
नको ना.
तू भुंकत नाही, रडत. ए थांब.
त्यांना मजाच झाली आहे. आणि शौर्य बघू दे तुम्हा लोकांना.
जा तिकडे.
शौर्य
दीदी, I am also come. अरे श्रुतीला बाहेर येऊ द्या.
तुला मजा दाखव इकडे.
सानू, सानू, तू बसशील ना पाण्यात?
सानू, सानू, ए सानूला पण घे, सानूला पण घे.
ए काय यार,
अरे नाही पुरणार, कशी पुरू? पुरल. आरुष, आरुष, तिकडे जरा हिला घे.
अग आणि हे घे.
हा, घे घे घे. ए, हिला घे, हिला घे. फोटो काढायला घे. आपण इथं
तू पण बसलेली.
बसवलं. सावकाश, सावकाश. मोडला, सावकाश.
आहे एवढीशीच विहीर आणि एवढ्याशा विहिरीमध्ये बघा.
चाललं ही टाक या साईडला.
ओय घे घे घे.
मी कशी जाईल?
सानू,
हे तसा नको करू सारं
नको, त्या साईडला नको.
पायपाची इकडे जा.
नको नको.
ना, ती कशी जायची तू?
ओय
मग आरवला तिथं टाका. पाण्याची नळ बघा, पाण्याची टाकी आहे. त्या टाकीत त्यांना चौघांना बसवलंय आणि हा असा पाण्याचा शिंपणा जातो. हा बघा, जर तुम्हाला ह्या साईडला पाणी हे करायचं असेल ना तर इकडनं रस्ता खोलून मग त्या सगळ्या तिकडच्या साईडच्या सगळ्या झाडांना पाणी जातो.
या बाहेर,
भरपूर अशी झाडं आहेत.
बाहेर या, बाहेर ये, बाहेर ये.
किती वेळा येते पब्लिक.
आता इकडच्या साईडच्या झाडांना जर पाणी द्यायचं असेल तर मग हे इथली वीट काढणार. अरेंजमेंट इतकी भारी आहे ना मामाची वाडी. आणि तिथून असं पाणी, शुद्धी भिजले आताच, हे आले टाकीतून भिजून आताच. आणि मग हे आ बाजू ते काय नाही. आणि हे बघा तिथून पाणी आला तसा प्रत्येक ह्याला जातो.
चलिए चलिए बाबू.
प्रत्येक झाडांना असा पाणी आपोआप पोचला जातो. ते असे खड्डे खड्डे केलेले आहेत ना प्रत्येक. आणि ही एवढी अशी सारी झाडं आहेत, सगळ्या प्रकारची झाडं आहेत तिथे.
नको नको.
जांभूळ भेटलं, ये
पाण्यात मला
पण राहिले तर
तू नाही बसत आहे?
आणि
बाबा, मला कुठेच नाही मिळत. मामी ऑप्शन आहे, कट कर.
कापता तो व्हिडिओ.
मामी.
काल पण खूप मजा केली आहे समुद्रात.
प्रणय दादा.
दीदी दीदी ये सदा.
डोका टाक खालती.
नको हो, डुब्बा मार. मी ना हे दादा असताना मी ना थांबणार. दादा मला डुब्बा.
मामाकडे आता नारंगीला गेलेली ती, तेव्हा टाक्या होत्या, त्या टाक्यांमध्ये उतरायचो. मग ती एवढी ना याच्यापेक्षा मोठी होती टाकी आणि त्या पायऱ्या केलेल्या होत्या, आम्हाला उतरवायचे त्याच्यावर.
नाही, एवढी नाही.
थांबा.
रेडी.
हे असती हा.
तू जरा पुढे जा. अरे मी जाते खाली.
शुटी आता गेली खाली.
आत्या एकदा. अरे नीट पकड, तिच्याकडे नाही सगळ्यांकडे दाखव. गेली.
हा.
स्टॉप कर, स्टॉप कर. नालायकानो मी.